मी स्वामींची खूप सेवा करतो, मी खूप असं करतो तसं करतो, मी खूप नवस बोललेत स्वामींना, पण माझे काही केलं स्वामी माझा नवसच पूर्ण करत नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या होत्या की ताई, आम्ही स्वामींची खूप सेवा करतो, आम्ही स्वामींना नवस बोललेला आहे, आम्ही केंद्रात जाऊन नवस केलेला आहे, मठात जाऊन नवस केलेला आहे, आमच्या घरात स्वामी आहेत, आम्ही घरात आमच्या स्वामींची स्थापना केलेली आहे, पण तिथेही नवस बोललो पण काहीच फरक पडत नाहीये, आमचा नवस काहीही केल्या पूर्ण होत नाहीये, आम्ही काय करावं? तर काय होतं ना, हे ठराविकच लोकांबरोबर घडत असतं, प्रत्येकांच्या बरोबर असे घडेल असे नाही. स्वामींकडून आहे ना केव्हाच असं होत नाही, स्वामींच्या भक्तांची निराशा केव्हाच होत नाही. तर तुम्ही नवस बोलण्यात काहीतरी चुकी करत असताल. तर नवस बोलण्याची पण एक पद्धत असते, नवस कसा बोलावा, तो स्वामींना खरंच आवडतो का याची पण दक्षता घ्यावी. तुम्ही नवस बोलत असाल की स्वामी माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुमच्या तुमच्या नावाने म्हणजे केंद्रात येऊन मठात येऊन 2 किलो पेढे वाटेल, 5 किलो लाडू वाटेल, मी असं करेल तसं करेल, किंवा मी वस्त्रदान करेल, किंवा माझी स्वामी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, माझे हे काम एवढ्या दिवसांमध्ये होऊ द्या, माझी घराची इच्छा आहे तुम्ही एवढ्या दिवसांमध्ये होऊ द्या आणि मी मठात येऊन एवढे एवढे वाटेल, एवढे एवढे दान करेल, मी असं करेल तसं करेल, किंवा स्वामी माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी अक्कलकोटला येईल, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी असं करेन. तर थोडक्यात काय, ही नवस बोलण्याची आपली झाली पद्धत. तर स्वामींना याची गरज आहे का हो? स्वामींना याची आवड आहे का हे मला सांगा प्रथम. स्वामींना या गोष्टींची आवडही नाहीये आणि त्यांना गरजही नाहीये. स्वामी आपण पाहिलेले आहेत की ते फक्त एका लंगोटावरती असतात आणि त्यांना आहे ना फक्त सेवेची गरज असते. ज्यावेळी स्वामी होते त्यावेळी आपण मालिकांमध्ये वगैरे पाहिलेले आहे बघा, ज्यावेळी स्वामी होते तेव्हा त्यांच्या अवतीभोवती बरेचसे सेवेकरी असायचे. तर कोणी अलंकार आणायचं, कोणी खायला पदार्थ आणायचं, कोणी फळे, कोणी स्वीट्स भरपूर प्रमाणात घेऊन आलेलं. पण स्वामींनी केव्हा अलंकार घातलेले तुम्ही पाहिलेत का? स्वामी फक्त एका लंगोटावरती असायचे, केव्हा त्यांनी अलंकार घातलेले नाहीयेत, कुठले वस्त्र त्यांनी परिधान केलेले नाहीये केव्हाच. स्वामींना आहे ना हा साधेपणाच आवडतो. स्वामींना एकच गोष्ट प्रिय आहे, ते म्हणजे त्यांचे नामस्मरण आणि त्यांची सेवा. जो स्वामी सेवेकरी जास्तीत जास्त नामस्मरण करेल आणि जास्तीत जास्त सेवा करेल असे सेवेकरी आहे ना स्वामींना अतिशय प्रिय असतात. मग आपण नवस बोलताना कुठे चुकतो हे तर तुमच्या लक्षात आलेले असेल. स्वामींना आवडतं काय आणि आपण करतो काय. आता तुम्हाला नवस बोलायचं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर नवस या पद्धतीने तुम्ही बोला. एक नारळ घ्यायचा, नारळ घेताना एक दक्षता घ्यायची की नारळामध्ये पाणी असावे, खडीसाखर घ्यायची, एखादे गुलाबाचे फूल घ्यायचे. नजदीक कुठेही केंद्र असू द्या, स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्ही दत्ताच्या मंदिरात जावा. आणि जर तुमच्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो मूर्ती काहीही असेल तर तुम्ही तिथे पण नवस बोलू शकताय.
तर तुम्ही केंद्रात जा, मठात जा, काय करायचं, तो नारळ हातामध्ये घ्यायचा, ते त्याच्यावरती खडीसाखर ठेवायची, गुलाबाचे फूल ठेवायचे, असं हातामध्ये धरायचं अशा प्रकारे आणि स्वामींपुढे जायचं. अगोदर मुजरा करायचं, स्वामींपुढे जायचं, स्वामींना बोलायचं स्वामी. आणि इच्छा सांगताना आहे ना केव्हा पण चांगलीच सांगा, तुमच्या मनातील जी इच्छा असावी ती चांगली असावी, कोणाची वाईट करण्याची इच्छा स्वामी केव्हाही पूर्ण करणार नाहीत. कुठलीही मनोकामना असेल ती चांगल्या भावनेनेच असावी, का तर स्वामी हे सर्वांचेच आहेत, स्वामी कधी कोणाचं वाईट करणार नाहीये. त्याच्यामुळे चांगली इच्छा मनामध्ये धरा आणि तरच केंद्रात जावा. स्वामी माझ्या मनामध्ये ही इच्छा आहे, माझ्या मते तुम्ही ही इच्छा माझी पूर्ण करावी, याच्यासाठी मी स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण पूर्ण करेन. लक्षात घ्या, आपल्याला नवस कसा बोलायचा आहे, मी हे करेन, मी तुम्हाला हे देईन, ते बोलू नका. तुम्ही फक्त सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा, तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामींना काहीच प्रिय नाहीये, फक्त स्वामींची सेवा प्रिय आहे स्वामींना. तर स्वामी मी तुमचे 108 स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण मी तुमची करेन, किंवा स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा. मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 20, 51, 21 या दिवसांमध्ये मी 1.5 लाख जप तुमच्या नामाचा मी पूर्ण करेन, किंवा माझी मनातील इच्छा पूर्ण करा, किंवा मी रोज 108 वेळा तारक मंत्र म्हणेल, किंवा मी दर महिन्याला 2 तरी स्वामी सेवेकरी जोडण्याचा प्रयत्न करेन, किंवा मी वर्षामध्ये कमीत कमी 12 गुरुचरित्र पारायण करण्याचा मी प्रयत्न करेन. तर तुम्ही हे नवस बोला, मग बघूया तुमची इच्छा कशी पूर्ण होत नाही, तुमचा नवस कसा पूर्ण होत नाहीये. तर तुम्ही नवस तर बोलून पहा, तुम्ही या प्रकारे नवस बोलून पहा, 3 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होऊन जाणार आहे. पण तुम्ही नवस बोलताना ही चूक मात्र करू नका की स्वामी तुम्ही माझ्या मनातील इच्छा पूर्ण करा आणि नंतर मी तुमची सेवा करेन, असं करायचं नाही. तुम्ही केंद्रातून आलात की तुम्ही तुमची जी सेवा तुम्ही कबूल केलेली आहे स्वामींकडून, त्या सेवेला तुम्ही सुरुवात करायची आहे. तर आहे ना, स्वामींना फक्त सेवा प्रिय आहे, स्वामींना सेवेकरी जोडलेले प्रिय आहेत आणि स्वामींची फक्त सेवा करायची. सेवा सेवा अंतःकरणातून असू द्या किंवा म्हणजे तुम्ही देवापुढे बसून सेवा करा किंवा अंतःकरणातून असं स्वामींचा जपाचं तुम्ही अनुष्ठान केलेलं आहे, तुम्ही संकल्प केलेला आहे मी स्वामींचे एवढे एवढे जप पूर्ण करणार आहे. स्वामी म्हणत नाहीत तुम्ही त्यांच्या पुढे बसूनच जप करा. तुम्ही तुमचे नित्य कामं काहीही असू द्या, तुम्ही ती करताना पण स्वामींचे नामस्मरण करू शकताय. तुम्ही टीव्हीवरती लावून द्या आणि त्याच्याबरोबर तुम्ही पुटपुटत राहा, म्हणजे जप फक्त तारक मंत्र वगैरे तुम्ही काम करता करता नाही करू शकत का, नाही करू शकत का, तर आपण एखादं काम करतोय त्याच्यामध्ये आपण विसरूनही जाऊ शकतोय. जरी तुमच्या टीव्हीला चालू असेल तरीही तुम्ही तुमच्या कामामध्ये विसरून जाऊ शकताय. तर तारक मंत्राचे अनुष्ठान 108 वेळा जो आपण बोलायचा आहे तो देव्हाऱ्यापुढेच बसून आपल्याला बोलायचा आहे. पण तुम्ही जप वगैरे आहे ना तुम्ही काम करत करत सुद्धा करू शकताय, स्वामींचे नामस्मरण तुम्ही करू शकताय. तर स्वामींना आहे ना आजपर्यंत मला काहीच मागावे लागले नाही, मी आहे ती खुश आहे. फक्त मी स्वामींना एकच नवस बोलले होते आणि तो बोलण्याचीही गरज होती का तर माझ्या भावाची मुलगी आता वर्ष होईल त्या घटनेला, तर तिने आहे ना खूप सिरियस होती, म्हणजे कशामुळे झालं तर काही नाही सांगू शकत. मागच्या वर्षीच एक व्हिडिओ आहे तर त्याचं नाव पण सांगते, स्वामी सेवेमुळे आमच्या घरावरील विघ्न टळले, तर याच्या नावाने व्हिडिओ आहे, ज्याला जर पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकताय. मला लिंक वगैरे काही शेअर करता येत नाही, येतं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर तो नवस होता माझा की तिची गॅरंटी नव्हती दिलेली डॉक्टरांनी, खूप सिरियस कंडिशन होती तिची, ती गॅरंटी नव्हती दिली, तर केंद्रातून आम्ही सेवा घेतली. आता मी तुम्हाला सेवा सांगते, पण मी पण आमच्या सरांकडून सेवा घेतो, म्हणजे हे काय आमच्या मनाचं नसतं जे आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो, हे आम्हाला सांगितलेलेच असतात सेवा. तर त्या टायमिंगला पण आम्ही सरांकडून सेवा वगैरे घेतली. स्वामींना नवस बोलला, त्या विघ्नातून माझ्या बाळाला बाहेर काढा, मी ही सेवा पूर्ण करेल. मी कंटिन्यू देवघरासमोर होते, कंटिन्यू घरातील सर्व विसरून देव. आणि माझी आजी आहे ना, माझ्या मम्मीची मम्मी, ती पण खूप वयस्कर आहे, तिने फक्त जप केला, स्वामींचा जप केला, कंटिन्यू ती पण जप करत होती. कमीत कमी 2.5 लाख तरी जप तिच्याकडून झाला असेल त्या 10 दिवसांमध्ये. तर कंटिन्यू सकाळी उठलं ना स्वयंपाक आवरायचा, आजी मी उठोस तोपर्यंत लवकर उठून स्वयंपाक वगैरे आवरायची. उठले की मी फक्त मला एकच काम, देवाचं बघायचं, देवाचं बघायचं, अभिषेक करायचा. ते तीर्थ पुण्याला हॉस्पिटलमध्ये होती तिथं तीर्थ पोहोचवायचो आम्ही, आणि आम्ही जप वगैरे करायचो घरीत, काय असेल ते केंद्रातून सांगितले होते सेवा. जर कुणाला तशी कंडिशन असेल, सेवा पाहिजे नसेल तर त्यावरती पण मी सेवा सांगेल. तर फक्त स्वामींना काय आहे, तुम्ही सेवा करा, कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मृत्यूच्या दारातून माघारी आणण्याची ताकद आहे ना ती फक्त स्वामींमध्ये आहे. जिथे डॉक्टर हात टेकवतात ना तिथं आपले स्वामी आपल्या पाठीशी उभे असतात. ज्यावेळेस नवस बोलतो ना त्यावेळेस स्वामींना एक सांगायचं, स्वामी हे पहा स्वामी, मी नवस बोललेलो आहे, मी माझा शब्द पाळत आहे, मी जो शब्द दिलेला आहे तुम्हाला, मी तुमची सेवा करणार, तर तुम्ही पण तुमचा शब्द पाळायचा आहे, तुम्हाला माझ्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करायची आहे. स्वामींना बोलायचं, स्वामी जेवढा लवकर होता होईल तेवढी माझ्या मनातील इच्छा लवकर पूर्ण करा आणि तुमच्या सेवेकरांमध्ये माझा समावेश करून घ्या. आणि एक गोष्ट अजून लक्षात घ्या, तुम्ही आज माझ्या व्हिडिओवरती आहेत, तुम्ही एक स्वामी सेवेकरी घडलेला आहात ना, तर ती स्वामींचीच मर्जी असते. स्वामी विनाकारण आपल्याला त्यांच्याकडे खेचून आणत नाहीत, म्हणजे विनाकारण आपण तिथपर्यंत जात नसतो. जोपर्यंत स्वामींची इच्छा नसते ना तोपर्यंत आपण तिथपर्यंत जात नसतो. मी आता 4 वर्ष झाले स्वामी सेवेत आहे. याच्या अगोदर मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हती, तर स्वामी सेवेत आल्यामुळे मला पूर्ण माहिती कळायला लागली आहे. बऱ्यापैकी म्हणजे आहे ना, बऱ्यापैकी माहिती मला कळायला लागलेली आहे स्वामींविषयी. तर म्हणजे तोपर्यंत स्वामींच्या मनात नव्हतं मी त्यांच्या सेवेत यावं. आणि जेव्हा आपल्या पाठीमागचे पांग काय असेल ते फिटत असताना म्हणतात, ते पाप काय असेल ते धुवून जात असतं, तोपर्यंत स्वामी आपल्याला तिथपर्यंत बोलवत नसतात. तर ही स्वामींचीच इच्छा आहे आणि तुम्ही ह्या व्हिडिओवरती आहेत ना तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. फक्त मी सांगितले त्या प्रकारे तुम्ही नवस बोलून पहा, तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि तो जो नारळ आहे मी सांगितलेला, आता तुम्ही देवघरापुढे जर तसं केलं, आता तुम्हाला आज बुधवार आहे, तुम्ही गुरुवारी व्हिडिओ पाहिला, शुक्रवारी पहा, केव्हा पण पहा, तुम्हाला वाटले ताई आम्ही 8 दिवस नाही, गुरुवारी तोपर्यंत नाही वाट पाहू शकत, तर तुम्ही तो नारळ देवघरापुढे ठेवा, देवाला तो स्वामींपुढे ठेवून तो बोला देवघरामध्येच आपल्या, आणि तो नारळ केंद्रामध्ये किंवा एखाद्या दत्ताच्या मंदिरात नेऊन नक्की ठेवा. तो घरात ठेवायचा नाही, वाहत्या पाण्यात पण सोडायचा नाही. किंवा एखादं जर उंबराचं झाड असेल तर त्या उंबराच्या झाडाखाली नेऊनही तुम्ही तो नारळ ठेवू शकताय. स्वामी माझ्या मुखामध्ये सदैव तुमचे नाव असू द्या आणि याच जन्मात काय, पुढील येणाऱ्या कित्येकही जन्मांमध्ये कुठल्याही रूपामध्ये असू द्या, फक्त मुखामध्ये तुमचे नाम असू द्या, हे पण स्वामींना बोला. कारण हे जीवन आहे ना सार्थक करायचे असेल ना, आपल्या आयुष्यात एखादा गुरु असणे आवश्यक असतो. आणि सेवा केली ना तर सेवा केव्हाही निष्फळ जात नाही. तुमच्या पुण्याचा बँक बॅलन्स जर म्हणजे भरलेला असेल, तुमचा बँकेतला बँक बॅलन्स मोठा असून उपयोग नाहीये, तुमचा पुण्याचा बँक बॅलन्स सुद्धा महत्त्वाचा असतो. कितीही खर्च करा तुम्ही, एखाद्या विचित्र कंडिशनमध्ये असाल तुम्ही कितीही खर्च करा, पुण्याचा बँक बॅलन्स पण तेवढाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण सेवा करायची आहे, सेवा करून आपण पुण्यही कमवायचं आहे आणि त्याचबरोबर जो नवस बोललेला आहे तोही पूर्ण होण्याची ताकद त्या सेवेमध्ये असते. तर नवस या प्रकारे करा आणि नवस करून पहा, तुमच्या मनातील इच्छा कशी पूर्ण होत नाही तेच आपण बघू. 100% नाही, 1001% तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार. तुम्ही कुठल्याही प्रकारचा नवस स्वामींना बोललेला असावा, फक्त तो स्वच्छ भावनेचा असावा, तो पूर्ण होणार म्हणजे होणारच. आणि एखादी वस्तू देणे किंवा पदार्थ देणे, ह्याचं दान करणे, त्याचं दान करणे, हो तुम्ही करा, पण तो नवस बोलू नका. तुम्ही मी हे दान करील ते दान करील नवस बोलू नका. कुठल्याही गोष्टीचा तुम्ही सौदा करू नका. हा थोडक्यात काय होतो, सौदा होतो. तर आपल्याला सौदा करायचा नाहीये, आपल्याला नवस बोलायचा आहे, आपल्याला सेवा करायची आहे. सेवेचा नवस बोला तुम्ही, सौदा करू नका. का तर ही स्वामी सेवा आहे, हा स्वामी मार्ग आहे. तुम्ही भरपूर दान करू शकताय, दान करून पुण्य करू शकताय. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, मला काय सांगायचं हे लक्षात घ्या, तुम्ही दान धर्म करू शकताय, फक्त तो सेवेत धरू नका. म्हणजे स्वामींना नवस बोलताय याच्यामध्ये ते धरू नका. तुम्ही नवस कशाचा बोलायचा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. फक्त कुठल्याही गोष्टीचा तुम्ही सौदा स्वामींपुढे करू नका, गर्विष्ठ होऊ नका, तुमच्याकडे जे आहे त्याचा गर्व दाखवू नका आणि सेवा करा, नक्की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. आणि नवस याच प्रकारे बोला, केव्हाही तुम्हाला नवस करायचा असेल. आता तुमची जर एखादी मैत्रीण असेल, ताई खूप दिवस झालं नवस बोलते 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 पण तिथंच येते फिरून, नवस काही केल्या पूर्ण होत नाहीये, तर त्या ताईला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना समजून जाईल की सेवा म्हणजे नवस कुठल्या पद्धतीने करायचा असतो हे त्यांच्या लक्षात येईल. का तर आपणच मार्ग दाखवायचा असतो. आणि आज मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवते, मी तुम्हाला एखादा मार्ग दाखवत आहे, म्हणजे त्याचं पुण्य पण मला आहे. मी कुठलेही इन्कम वगैरे करण्यासाठी व्हिडिओज शेअर करत नसते, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. स्वामींनी दिले ते भरपूर आहे माझ्यासाठी, फक्त स्वामी सेवेकरी घडवायचेत आपल्याला. तर हे आमच्या केंद्रातील सरांची इच्छा होती, तर त्याच्यामुळे हे व्हिडिओज वगैरे चालू आहे. जी काही सेवा होतीये ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर स्वामींना या प्रकारे नक्की नवस बोला आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली तर प्लीज कमेंट पण करत जावा आणि व्हिडिओ लाईक पण करत जावा, शेअर पण करत जावा, जेणेकरून आपल्यासारख्या ज्या भगिनी आहेत त्यांना मदत झाली पाहिजे. आणि असं काही नाही भगिनींनीच एकमेकाला शेअर केला पाहिजे. एखादे दादा जर व्हिडिओवरती असतील, त्यांना वाटले माझा मित्र एखाद्या संकटामध्ये आहे, तुम्ही त्यांना सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकताय. आणि जॉबला वगैरे जातात पुरुष, तर तुम्ही जपाचं अनुष्ठान करू शकताय. 108 दिवसाचं पण जपाचं अनुष्ठान करू शकताय. 108 दिवसामध्ये 1.5 लाख 2.5 लाख जप आम्ही कंप्लीट करू म्हणून. त्याचबरोबर सकाळी उठल्याच्या नंतर तारक मंत्र पण आपण बोलू शकतोय. तर चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुमच्या व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पण लक्षात आलेली असेल. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीनच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.